काका नाव?
पंडित.
पंडित.
ಪೂರಾ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ ಸರಿಯಾಗಿ.
हा पंडित बसಣ್ಣ ಮಾಣಸುಣಿ.
अ, गाव मानसुणी, तालुका जेवर्गी, जिल्हा गुलबर्गा.
ಮಾಣಸುಣಿ. ಜೇವರ್ಗಿ, ಗುಲ್ಬರ್ಗ.
बरं, आज तारीख आहे चार नोव्हेंबर दोन हजार वीस. हे अद्रकचं प्लॉट आपला आहे.
ಪ್ಲಾಟ್ ನಿಮ್ಮದೇ ಅದ ಸರ?
ಹಾಂ, ಪ್ಲಾಟ್ ನಂಬರ್.
हां, तर सर हे अद्रकसाठी ब ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट दिले आहेत, बरोबर?
माहित हो हो.
अ, स्वामी सरनं दिले. हे स्वामी सरनं.
हां, स्वामी सरांनी दिलेले आहेत.
हां, तर ह्याचा वापर कसं कसं झाला स्वामी सर, थोडं सांगता येईल? नंतर आपण ह्याला कन्नडमध्ये पण कंटिन्यू करू.
त्याच्यामध्ये भूमिपावरच्या बॅगा दोन घातलेल्या आहेत.
हां
दोन एकरचा प्लॉट आहे पूर्णपणे.
हां
त्याच्यामध्ये रोटगार्ड वापरलेले, ब नायट्रोकिंग ब्लूम वापरलेले आहे.
हां हां
त्यांना चांगला रिझल्ट पण भेटलेला आहे.
हां
आत्ता सुरुवातीला आल्याची पोझिशन आहे.
हां.
आत्ता नाही म्हटलं तर दीड किलोपर्यंत आला आहे.
दीड दोन किलोच्या आसपास घड आहे.
हम्म.
हं. बरं, ह्याच्यामध्ये अ, विशेष फरक अ, काय वाटतंय काका? आता रासायनिकचे पण प्लॉट गावात बरेच आहेत.
आहेत, बरेच आहेत.
हां,
त्याच्यापेक्षा हे ब- तुमच्या प्रोडक्टचा चांगला
ग्रीन पॅन्ट
रिझल्ट चांगला रिझल्ट म्हणजे थोडंसं ब- आपल्या भाषेत सांगा, का काय वाटतंय चांगला?
रिझल्ट मिळालेला आहे.
कन्नडमध्ये सांगा.
कन्नडमध्ये का?
कन्नडमध्ये सांगा मला.
हम्म.
हो. फुटवे वगैरे कसे वाटते, प्लॉटचं कलरची कंडिशन कशी आहे ते पण सांगा. तुम्हाला जसं ज्या भाषेत सांगायचं त्या भाषेत सांगा.
नाही, मराठीतच सांगतो.
सांगा मराठीत.
तर इतर प्लॉटपेक्षा ह्या ह्या प्लॉटची जरा फुटव्यांची संख्याही चांगली आहे आणि आणि अं, या बांडीची जाडी साईज बी चांगली आलेली आहे आणि इतर प्लॉटला जरा करप्यांचा ह्याचा जास्त प प्रादुर्भाव झाला आहे, तर ह्या प्लॉटला जरा शक्यतो कमी पण आहे.
हां हां. फुटव्याची जाडी. हां. आणि हा झालाय. म्हणजे सड लागलेलं प्रमाण पण भरपूर आहे गाव.
सड, हा बाकीच्या इतर प्लॉटला सडचं प्रमाण जास्त आहे.
हां, बाकीच्या प्लॉटला तसं आता हे प्लॉट किती एकरचं आहे?
हा दोन एकर प्लॉट आहे.
दोन एकर.
ह्या दोन एकरमध्ये सडचं प्रमाण अ, किती टक्के असेल?
नाही नाही, आज कुठेही काही नाही, अजिबात नाही आहे.
बिलकुल नाही,
कुठे नाही.
नाही.
कुठेही नाही.
ब स्वामी सर, आपल्या ग्रीन प्लॅनेटच्या ट्रीटमेंटनुसार किती प्लॉट आहेत गावामध्ये?
गावामध्ये टोटल पाच प्लॉट आहेत सर.
पाच प्लॉट आहेत.
हम्म.
बरं, आता ह्या पाच प्लॉटमध्ये आणि बाकीच्या प्लॉटमध्ये अ, फरक आहे बघण्यासारखा?
आहे आहे फरक आहे.
ते शेतकऱ्यांनाच विचारा, शेतकरी सांगतील.
हां,
आपण ग्रीन प्लॅन्ट कंपनीवाल्यांनी सांगण्याच्या पेक्षा शेतकरी सांगतील अभिप्राय.
तर
इतर अ, रासायनिक अ, पेक्षा त्या ग्रीन प्लांटचा अति उत्तम अगदी रिझल्ट आहे, चांगला आहे.
हां, रिझल्ट चांगला वाटला. हं? चालतंय. आता इथं रासायनिक खतं किती वापरलेत आणि काय काय वापरले सांगता येईल?
रासायनिक खतं थोडीफार वापरलेले आहेत.
हां, तर त्याच्यामध्ये काय काय वापरले स्वामी सर?
त्याच्यामध्ये वॉटर सोल्युशन खतं वापरलेले आहेत.
हां
ते तेरा झिरो पंचेचाळीस वापरलेले आहे, तेरा चाळीस तेरा वापरलेले आहे. एक दहा ते पंधरा टक्के खत वापरलेलं आहे.
हां.
टोटल दहा ते पंधरा टक्के खत वापरलं आहे. त्या खताचा इफेक्ट काहीच झाला नाही याला.
हं.
म्हणजे इन्फेक्शन जे होतं केमिकल वापरल्यानंतर ते इन्फेक्शन झालं नाही.
म्हणजे शंभर शंभर टक्के प्लॉट सुरक्षित आहे.
हम्म. सुरक्षित आहे.
बरं, जमिनी वगैरे वगैरे बदल?
जमिनीमध्ये भुसभुशीपणा वाढलेला आहे, बांड्याची जाडी वाढलेली आहे.
हां हां
यांची साधारण एका बांड्याची फुटव्याची
फुटव्यांची संख्याही चांगली आहे.
हां. तर थोडंसं फुटवे मोजून दाखवा सर.
एक मिनिट हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस,
तुम्ही मोजा काका बाकीचे.
एक्केचाळीस.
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 बांड्याची संख्या कमी असला तरी माल भरपूर वाढलेला आहे.
माल भरपूर आहे. हं. म्हणजे वजन वगैरे जास्त आहे आणि पानं अजून पण हिरवे भरपूर आहेत.
जास्त. अजून हिरवेगार पण
हां,
थिकनेस पण पानाचा चांगला आहे.
चालते. बरं, ह्याचा वापर अं, दुसऱ्या शेतकऱ्याने करावं का?
आहे.
चांगला आहे, अवश्य करावं.
अवश्य करावं, अवश्य करावं.
हं? बरं तर
रिझल्ट चांगला आहे.
चालते. धन्यवाद सर. हां.